श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1541व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध अष्टमी, रविवार, दिनांक 14 जुलै 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांत नगर, अहमदनगर, अनुक्रम नंबर 108, बैठक क्रमांक 148, दिनांक 1/9/1991 या दिवशी परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, जर कर्माप्रमाणे जीवन व्यतीत होणार असेल तर जीवनात गुरुभक्ती व गुरु आशीर्वादाचा उपयोग काय? या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून उत्तरार्धात म्हटले आहे की ज्यास नाही गुरुभक्ती ते सदा राहती कष्टी. गुरुचरित्राच्या तिसऱ्या अध्यायात हे गुरुवचन आहे. जे लोक गुरुचरित्र वाचतात त्यांनी ह्या वाक्याचा बोध घ्यायला पाहिजे, नाहीतर केवळ वाचून किंवा पारायण करून उपयोग काय? जेव्हा तुमच्याकडे भक्ती नाही तेव्हा संकट येणार हे उघड आहे. तुम्ही कृष्णचरित्र वाचा, तेही भक्तिरसाने ओथंबलेले आहे. ज्यांनी ज्यांनी भगवंताप्रती तीव्र भक्ती व्यक्त केली त्या सर्वांचा उद्धार झाल्याचे उदाहरण आहे. श्रीकृष्ण चरित्रामध्ये तत्वज्ञानी ब्रह्मर्षी होते, महर्षी व्यास होते, संदीपनी गुरु होते, तसेच पेंद्याही होते, सुदामाही होता. ते सर्व सखे म्हणून होते. यांनी कृष्णाप्रती भक्ती व्यक्त केली म्हणून तेही उद्धरून गेल्याचे उदाहरण आहे. श्रीकृष्ण चरित्र वाचताना जशी तत्वज्ञानाची गरज आहे, तसेच त्यांचा सखा म्हणून कोण कोण होते हेही पाहणे गरजेचे आहे. तुम्ही लोक अतिशिक्षणाने नास्तिक होत चालला आहात. कठीण समय येता कोण कामास येतो हे ही पाहणे आवश्यक आहे. तुमची समजूत आहे की देव प्रत्यक्षात दिसत नाही, तो कृपा करीत नाही, समोरासमोर बोलत नाही, म्हणून जगात देव नाही. हे सर्व चूक आहे. जो घेतो तोच देतो. तो उत्तम प्रकारे आशीर्वाद देऊन तुमची सर्व कामं निर्विघ्नपणे पार पाडतो. फक्त तत्वज्ञान मानणारे कोरडे असतात, त्यांना ह्या गोष्टी समजत नाही. कृष्णचरित्र भक्तीने ओथंबलेले आहे. ज्यांनी ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांचं काम झालेलं आहे.
जेव्हा प्रचंड पाऊस पडू लागला तेव्हा त्यातून वाचण्यासाठी व आश्रयासाठी अनेकांनी काठ्या लावून गोवर्धन पर्वत उचलण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणालाही पेलण्याचे यश आले नाही. जेव्हा भगवंतांनी फक्त करंगळी लावली तेव्हा तो पर्वत सहज वरचेवर पेलला गेला. त्या पर्वताखाली अनेक गोपगोपिकांना कोणी वाचवलं, कोणी आश्रय दिला? तेव्हा लहान गोपगोपिकांना बालस्वरूप कृष्णाचे खरे स्वरूप समजले नाही. इतका मोठा चमत्कार दाखवणारा हा खरोखरीच भगवंताचा अवतार आहे हे त्यांनी ओळखले नाही. ज्यांनी नुसता गोपालकृष्ण गोपालकृष्ण नावाचा जय जयकार केला, ज्यांनी ज्यांनी देवाच्या नावाचा जय जयकार केला त्या सर्वांचा उद्धार झाला. तुमच्या मनात दया नाही, माया नाही व तुमचे हृदय कठोर असेल, भगवंतांनी तरी तुमच्यावर मग कृपा का करावी? तुम्ही भक्तिशून्य मनाने आम्हाला फक्त गाऱ्हाणे सांगता, याला काही अर्थ नाही. अशा भक्तांना मी विचारतो की कधी माझी आठवण येते का? तर ते साळदूतपणे म्हणतात की हो, 24 तास तुमची आठवण येते. मी देखील जन्माने आठवा आहे. तोंडाने गोड बोलणे व पोटात नेहमी खळबळजनक खोटे भरलेले हे आम्हाला ताबडतोब कळते. भगवंत जर इतरांना सहाय्य करतो तर तुम्हालाच का करत नाही? दोष तुमच्याकडे आहे, त्याच्याकडे नाही. माझ्याकडे जातीयवाद नाही. जो भक्ती करतो त्याला मी सहाय्य करतो. जो अपराध करतो, खोटे बोलतो, तो फक्त पट्ट्यात बसला की चांगलाच सटकावतो. एकंदर चुका करायच्या व वरून शहाणपणाच्या गप्पा मारायच्या माझा तसा हेतू नव्हता असं म्हणायचे हे मी सर्व ओळखतो. एकतर भक्ती करायची नाही, शरण यायचे नाही, मग माफ कसे होणार व कृपा पण कशी होणार? स्वामी, तू शरणागतांचा आधार आहेस हे तुमच्या मनावर पक्के बिंबवा. त्याशिवाय देव तुम्हाला आधार देईल कसा? नुसते कोरडे बोलून तत्वज्ञान शिकवण्यात अर्थ नाही. चिंचेचे पाणी तसेच घेतले तर फार आंबट लागते व प्रकृतीला बांधते, परंतु त्यात जर थोडा गूळ टाकला तर ते बाधत नाही. सांगण्याचा इत्यर्थ तुम्ही एकनिष्ठ झाल्याशिवाय फळ नाही. तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर तुम्हाला माझी 24 तास आठवण येत असेल तर कोणतेही संकट येणं शक्य नाही. दुसऱ्या भक्तावर इतकी मोठी कृपा केली व आमच्यावर का नाही, ह्या तुलनेत काही अर्थ नाही. जो जसा मला भजेल तसे मी त्याला देतो, हे भगवंतांनी गीतेत सांगितलेले वचन आहे. तुमचा भाव तितका उच्च असेल तरच तशी स्थिती तुम्हाला प्राप्त होईल. तर देवाला विचारा की आम्हाला सहाय्य का होत नाही.
इथे बसलेले पुष्कळ जण त्या भक्तासारखेच कमी जास्त प्रमाणात कोरडे आहेत. मी फक्त कोणाचेही नाव घेत नाही. ज्याने त्याने स्वतःच्या मनाला प्रश्न विचारून उत्तर समजून घ्यावे. देवा, मी तुझा व तू माझा अशी जर आमची धारणा आहे व खात्री आहे तर तुझ्यात व माझ्यात फरक का पडतो? उच्च भक्तीशिवाय देवाशी असे बोलता येत नाही. तुम्ही व्यवहारात राहणारी माणसं आहात. शिवाय काळही आपल्या विरुद्ध आहे. संकट येणारच. आपण चिखलातून चाललेले आहोत, अंगावर चिखल उडणारच. भक्तीचे व आशीर्वादाचे महत्त्व जीवनात किती असतं हे मी अनेक उदाहरण देऊन समजावून सांगितले आहे. ज्याला जे योग्य वाटेल ते त्याने घ्यावे, त्याचा बोध घ्यावा व आत्मसात करून उद्धार करून घ्यावा. इथे येताना तुम्ही माझ्यासाठी या, कोणाचे गुप्तहेर म्हणून येऊ नका. तुम्ही स्वतःच्या उद्धारासाठी या. माझा तुम्हाला जीवनात जितका उपयोग होईल तितका ह्या कोणाचा होणार नाही. बाकीचे लोक काम होईपर्यंत तुम्हाला महत्त्व देतील, काम झाले की केव्हा बाजूला फेकून देतील हे कळणार देखील नाही. अजूनही तुम्ही जीवनात भक्ती करण्याची सुरुवात केली नसेल तर ताबडतोब सुरू करा. जपजाप्य व नामस्मरण करायला सुरुवात करा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अमृत कणाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.